मुलांनो, आज आपण भारतातील राज्य व त्यांच्या राजधान्या यांचा सराव करणार आहोत. तर सर्वप्रथम तुमच्या शाळेचे नाव?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमटे, तालुका उमरी, जिल्हा नांदेड.
भारतात एकूण किती राज्य आहेत?
28.
अरुणाचल प्रदेशची राजधानी?
इटानगर.
आसामची राजधानी?
दिसपूर.
बिहारची राजधानी?
पटना.
छत्तीसगडची राजधानी?
रायपूर.
गोवाची राजधानी?
पणजी.
गुजरातची राजधानी?
गांधीनगर.
हरियाणा?
चंदीगड.
हिमाचल प्रदेश?
हिमाचल प्रदेश.
हिमाचल प्रदेशची राजधानी? नेक्स्ट.
चंदीगड.
हिमाचल प्रदेशची राजधानी?
शिमला.
छान. झारखंडची राजधानी? झारखंड.
रांची.
हां. कर्नाटकची राजधानी?
कोहिमा.
चुकली.
बेंगलोर.
हां. केरलाची राजधानी? केरला.
तिरुअनंतपुरम.
छान. मध्य प्रदेशची राजधानी?
भोपाळ.
महाराष्ट्राची राजधानी?
मुंबई.
मणिपूरची राजधानी? मणिपूर.
इफलान.
इफाळ. छान. मेघालयची राजधानी?
शिलाँग.
मिझोरमची राजधानी? मिझोरम. नेक्स्ट.
ऐजोल.
हां. नागालँडची राजधानी?
नागालँडची कोहिमा.
छान छान, कोहिमा. ओडिशाची राजधानी? हां, सांग. ओडिशा.
भुवनेश्वर.
छान. पंजाबची राजधानी?
चंदीगड.
राजस्थानची राजधानी? राजस्थान.
जयपूर.
सिक्कीमची राजधानी?
गंगटोक.
तमिळनाडूची राजधानी?
चेन्नई.
तेलंगणाची राजधानी?
हैदराबाद.
त्रिपुराची राजधानी? त्रिपुरा. त्रिपुरा. सरळ रांगेत थांबा.
अगरतळा.
आगरतळा. उत्तराखंडची राजधानी? उत्तराखंड.
देहरादून.
डेहराडून. उत्तर प्रदेशची राजधानी?
लखनौ.
वेस्ट बेंगॉलची राजधानी? पश्चिम बंगालची राजधानी?
कोलकाता.
छान. आणि आंध्र प्रदेशची राजधानी? आंध्र प्रदेश.
अमरावती.
छान.